Hi.
Blue heart queen Nisha या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आम्ही व्हिडिओ घेऊन आलेला आहोत कोणता?
Yellow food challenge.
ओ, येल्लो फूड चॅलेंज. तर ह्याचं खूप दिवसापासून माझ्या मागे चाललंय yellow food challenge, yellow food challenge. तर नील आता नील आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाला आहे, सगळं जेवण वगैरे केलंय. तर आता मस्तपैकी नील हे येल्लो कपडे घालणार आहे. मित्र घातलेले आहेत, तर बघा आता हे नील घालणार आहे. तर बघा, येल्लो फूड चॅलेंजसाठी आम्ही येल्लोच घातलंय दोघांनी. येल्लो फूड चॅलेंजची सुरुवात आम्ही आता करतोय. तर नील मस्तपैकी बसलेला आहे, बघू शकताय. नील बसलाय. ए हे नील मस्त, आम्ही टेबल वगैरे लावलेला आहे, बघू शकताय. तर येल्लो फूड चॅलेंज आमचं सुरू होणार आहे आता आणि फर्स्ट फूड आम्ही सुरुवात करणार आहे कोणता? बनानापासून. तर चला, वेट, आधी नील बनानाचा सुरुवात करणार आहे. हा, चला, बनानापासून सुरुवात करा.
पण हे तर व्हाईट आहे.
आतमध्ये वाईट आहे, पण त्याच्या बाहेरच आहे की येल्लो.
मग चिलका खावं लागेल.
कशाला? बनाना खा ना. पर ठीक आहे, छिलका बी खा, वॉश करून खा. चल. खा. बनाना खालेला आहे, मी नाही खाला, मी नंतर खाईल. तर आता दुसरं फूड, तर दुसरा येल्लो फूड असणार आहे आपली मॅगी. तर नील कुकिंग करणार आहे मॅगी कुक. चला चला किचनमध्ये.
चलो Guys, आता आम्ही मॅगी बनवणार आहे.
काय टाकलंस?
वॉटर.
वॉटर अजून थोडं टाक.
ठीक.
मी ना व्हिडिओ चालू. तर पाणी मस्तपैकी उकळले, आता नील टाकणार आहे मॅगी. चल टाक, सगळे प्लेटमध्ये घेऊन टाक. ना, चला. चला चालू. आता नील हलवते मस्तपैकी. हा, आता टाक मसाला, टाक मसाला कट केलाय.
फोन लावून बोल.
खूप गरम आहे.
माझ्यावर येऊ द्यायचं नाही काय.
चल मस्त घे, हलो हलो आता.
माझ्या हातावर जळलं.
दाखव. ह्याला मसाला खायला लय आवडतंय.
चलो.
आता मग
आता 5 मिनिटात मॅगी बनणार आहे.
आता स्टार्ट कर.
टेस्टी.
आमची मॅगी.
मी ते टेस्ट केले बी.
थांब. मॅगी तर मस्तच असते है ना?
तर चला, आमचं बनाना पण खाऊन झालेलं आहे आणि काय मॅगी पण खाऊन झालेली आहे.
मॅगी.
तर मस्तपैकी आता एक गेम, ते बी येल्लो कलरचा असेल तो गेम खेळूया आपण. तर हे बघा, हे आम्ही दोन दोनच घेतलेले आहेत. या.
माझे दोन, तुझे दोन.
हे बघा, हां, हे असं घेतलेलं आहे लुडो. लुडो खेळूया का काय?
लुडो. साप साप सीडी तू, मी लुडो. मी लुडो.
ओ चलो, तू लुडो नाही, मग मला सापशिडी.
नाही, लुडो.
सापशिडी.
लुडो.
सापशिडी.
चल ठीक आहे मग चल आता आपण ना कॉइन बॅच करू.
हां, तर काय करू आपण, कॉईनचं करूया.
मी थांबे.
तू काय, तुला लुडो खेळायचं का सापशिडी?
लुडो. आणि मी हे वन वाला घेणार काय?
तू हा, चला, तर हे रुपया वनचं घेणार आहे आणि मी हे घेणार आहे.
बँकच.
आणि हे नील रुपया वनचं घेणार आहे. तुझं काय आहे?
वन. माझा लुडो.
आणि माझं सापशिडी आहे. तर आपण हा गेम खेळूया. तर चला, कुणाचं येते बघू. थांबा, दाखवू आपण गाईजला दाखवू. बघा, आल्हाद थांबलाय आणि हे माझं आलेलं आहे. हे बघू शकता, हे माझं आलेलं आहे. तर आता सापशिडी खेळूया.
माझं नाही येत.
तर ओके, तर लुडोच खेळूया.
नाही नाही नाही, सापशिडी. मला आवडतं सापशिडी.
ओके, तर चलो, अभी इधर से होगा स्टार्ट.
मालीच्या लाईन्स बघा.
माझे पण आहे बघ.
जीबी नाही ना इकडे जावायचं.
बरं, हा, असं चला खेळा.
आणि इथं मस्तपैकी हे दोन ठेवलेले आहेत.
अरे, ती दुसरी घे ना, मोठीवाली एक, मोठीवाली दुसरी एक घे. तुझं एक आहे, माझी छोटीवाली.
अच्छा हा, Very talented bro.
आपल्याला कसं करणार मग? चला,
स्टार्ट तू करा.
क्योंकि बेबीज फर्स्ट.
टू पडले तुला तर 1 2 पडले.
तू ना. 1 2. हे आला असलं तर 1, तर मी इकडंच गेला.
चला तुम्हाला दाखवते कसा रंजक आमचा खेळ रंगतय.
ओ घे. पण वन.
मला 1 1 1 डायरेक्ट.
तुझी किस्मत चांगले.
अच्छा तिकडे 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 तिकडे
उई.
खाली पडला नीलचा.
पडले दोन.
तर दाखवते कोण जिंकत आहे.
दोनच पडायलेत मला. दोनची किस्मत आहे माझी आज.
मला बी 2
I.
1 2
अरे उलट का चालायली इकडं?
ए 23 30 22 23 24 25.
मीच नंबर विसरायले मध्ये मध्ये. आता तसं.
आणि खूप चिडतो, त्याला सापण मारलं किंवा खाल्लं. मला 1 26.
One, the best number.
मला परत 2 पडले. मी डायरेक्ट
कॉट के नीचे और किधर?
6 पडले म्हणे नीलला. बापरे. बरं
6. 1 2 3 4 5 6. आता परत अरे 6 आले ना बरोबर.
त्यांना इकडं. अच्छा हां
5 चांगले best number. 1 2 3 4 5 4 पडला असते तुम्ही बरी.
3 1 2 and 3.
3 पडले तुला.
4 पडले असते तुम्हाला. आणि
अरे तू ह्याच्या खाली आली असती.
3 3 3 3 आले ठीक आहे.
याच्या पूचमधून 3 ना
28 तरी तो समोर
3. काय गडबड वाटली का नाही?
काय कशाला आता बघू कोण जिंकते.
गडबड वाटली यार.
तर नीलला 1 पडला किती खुश झाला, लगेच पायऱ्याने चालत गेला वरी.
तिच्या पुढं, तिच्या पुढं
6 1 2 3 4 5 6 6 direct elephant आणि 5 1 2 3 4 जाणार आहे.
चांगलं.
4
5.
5 का म्हटलं 4 मला 1. याने खाऊ नको बाबा.
हा खाऊ नको मला नाही जिंकायचं तिथून.
6
1 2 3 4 5 6 8 4. या साहेबा
2 पडले की खातेच मग तुम्हाला.
दोन पडते मला.
6 2 1 2
पण मला बी खाऊ, मलाही खाऊ शकता साप.
3
घ्या. 1 2 3 भगवान से अच्छा 3 पडाय.
4 1 2 3 4 12
मला किती पडलं? 1 2 3.
तर नील दादा खेळत इथपर्यंत आलाय. मी इथं आहे.
मला टेन्शन येईल. दोन पडलं तर आऊ. 3
3 1 1 2 3
6 पडलेले.
कुठे?
1. देवा एक नको पडू देऊ. आता म्हटलेलं दोन पडत.
3 1 2 3 तीन, पण तिने जात नाही.
हा, पण बसलो तरी ना.
ते बी ठीक आहे.
हा.
1 आणि 2.
चला, एक पडला असते खाली.
1.
सापाचा डायरेक्ट.
नीलचं बघायचं काय होतंय. <laughs> या.
ते मी माझं डायरेक्ट खाली घेतलं.
ओके. नाही नाही, अशी येऊ द्यायची. झिंग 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 झिंग.
झिंग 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 झिंग.
होता नील इथे होता 1 2 3 4 5, म्हणजे इथे होता 1 2 3 4 5 6, असा नील गेलेला आहे. नील जिंकलेला आहे फायनल.
हा.
आणि मला मारलं होतं, तर मी इथून इथं आले, ह्यानी मारलं मला, ह्यानी मारलं.
मला ते एका सापनेच मारलं.
जिंकलेला आहे मी.
ह्याच्यामुळेच तू जिंकली नव्हती ह्याच्यामुळे.
आधी मी समोर होते, पण मी हरले. यू डिचिक्या.
मी इकडून डायरेक्ट इकडं गेला.
हा, तर चला, खूप वेळ खेळ.
आता लुडो खेळायचा.
हा?
लुडो.
लुडो, ओके. आपला आहे आता लुडो, लुडो.
मी शेर बनणार आहे.
तू शेर बन, मी पांडा.
तू पांडा कधी बनणार? तुला हे बनवावं लागेल, टायगर.
अच्छा, मी tiger, okay. I am tiger.
I am lion.
Lion. हां, वननी आणि सिक्सनी निघणार हा?
हा, आमचा हे रूल आहे.
आमचा आहे रूल. माझा पण वन निघला.
मी तर असं फुकणार आहे फक्त.
2 1.
वन चांगले. One is the best number.
हातच करतो.
रोस्ट मला खाल्लं.
मी खातो रोस्ट.
पण मी बेबी आहे, मी रोस्ट कसं खाईन? <laughs> इकडे बघ या कॅमेरावर.
चिलके तू खा.
हा, पण मग याला बनाना ते चिलके खा.
असू मी चिलका.
तर मला खाऊ दे.
नाही, मी खाते, थांब.
<laughs> नको रे, नको. अरे काय ऍक्टिंग, ते दातामध्ये आहे. मी खाऊन दाखवू का काही? दे बरं, दे.
ए, शी, हे लागलं बनानाचं. आणि खाऊ नको. ब्रेक घेतलाय आम्ही. हे पण खेळला, लुडो पण खेळला, ते पण खेळलं आणि थोडासा ब्रेक घेऊया, थोडासा करूया आराम. हो की नाही नील?
हो.
आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू. थोडासा झोपूया. उठला तर नीलने घेतलाय आता संच्यापारचा मस्तपैकी हा ढोकळा. तर खाऊया ढोकळा.
मी तर खाला. तिखट आहे ना थोडंसं.
थोडासा.
क्रीम मिरची.
होणार आहे मस्तपैकी. कर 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 कटिंग.
काय?
कट कर.
कापायला कापलं. माझ्या पावरला
असं नाही, तोपर्यंत हे खराब होऊन जाईल.
अरे, कात्रीनेच कापावं लागतं.
कपायला व्यवस्थित जरा.
बघू शकता, तुम्हाला समजत असेल की हे बघून आता आम्ही हे खाणार आहे आणि हे सर्वात लवकर कोण खाईल ते विनर. तर त्याच्यासाठी गिफ्ट असणार आहे चिप्स. घे, दाखव फ्रेंड्सला. तर हे जे जिंकल त्याच्यासाठी हे गिफ्ट आहे. तर त्याच्यासाठी तर हे जे संपवून काय वाटतंय? मी असं वाटतंय ना संपवून.
तर लाईक करा आणि सोपे तर शेअर करा.
बापरे, आले माझ्यापेक्षा स्मार्ट बोलायला. 1, 2, 3 आणि 4.
On on.
Last राहिलं. अख्खं जीव लावून टाकलं. तर मी जिंकलेला आहे. बस, बस, मला दे थोडं. मी पण जिंकू शकले असते, पण ह्याला जिंकू दिलं. हा?